जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पळशी स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य साहेब केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे पळशी स्टेशन मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला होता. मित्रांनो, आजच्या पळशी स्टेशन मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाने व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळून गटाला सुट्टा निकाल घेत गट पास केला होता. पण मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या गाडीवरती ऑब्जेक्शन घेण्यात आले होते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या गाडीवरती ऑब्जेक्शन का घेण्यात आले होते व विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे पळशी स्टेशन मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा गट क्रमांक 11मध्ये खूप सुंदररित्या पाहिला होता. पण मित्रांनो, सुट्टीच्या वेळेला तेजाच्या व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या सुट्टीमेकरांचा पाय पुढे आहे असे ऑब्जेक्शन घेण्यात आले होते आणि मित्रांनो, हे ऑब्जेक्शन सक्सेसफुल ठरलेलं आहे. तर मित्रांनो, त्यामुळेच विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाचा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा निकाल कॅन्सल करण्यात आला आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक 11मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची गाडी खूप सुंदररित्याच पाहिली होती. पण मित्रांनो, आज बॅड लकच म्हणता येईल, कारण मित्रांनो, गाडी खूप सुंदररित्या पाहिली होती, पण सुट्टी मेकरचा पाय पुढे असल्यामुळे गाडीचा निकाल कॅन्सल करण्यात आला आहे. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या व विठ्ठल नानांचा तेजा कमबॅक करताना पाहायला मिळतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.